मी तुम्हाला सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार TET लागू होण्याबद्दलची माहिती खालीलप्रमाणे सारांशित करून देत आहे. हा व्हिडिओ शिक्षक पात्रता परीक्षा TET संदर्भात सुप्रीम कोर्टाच्या नुकत्याच दिलेल्या निर्णयावर आधारित आहे. यामध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयानुसार कोणत्या शिक्षकांसाठी TET अनिवार्य आहे आणि कोणासाठी नाही याबाबत स्पष्टीकरण दिले आहे. TET लागू होण्याबद्दल महत्त्वाचे मुद्दे. तीन सप्टेंबर दोन हजार एक पूर्वी नियुक्त झालेले शिक्षक या शिक्षकांना TET लागू नाही. त्यांना TET पास होण्याची गरज नाही. तीन सप्टेंबर दोन हजार एक ते तेवीस ऑगस्ट दोन हजार दहा दरम्यान नियुक्त झालेले शिक्षक या शिक्षकांना सुद्धा TET लागू नाही. तेवीस ऑगस्ट दोन हजार दहा ते एकोणतीस जुलै दोन हजार अकरा दरम्यान नियुक्त झालेले शिक्षक या शिक्षकांना TET पास करणे अनिवार्य आहे. एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतर नियुक्त झालेले शिक्षक या सर्व शिक्षकांसाठी TET पास करणे अनिवार्य आहे. इतर महत्त्वाचे तपशील. सेवेची अट. ज्या शिक्षकांची सेवा पाच वर्षांपेक्षा जास्त आहे त्यांना TET किंवा सीटीईटी पास करावी लागेल. सवलत. ज्या शिक्षकांची सेवा पाच वर्षांपेक्षा कमी आहे त्यांना सध्या टीईटीची अट लागू नाही. मुदत. सुप्रीम कोर्टाने TET पास करण्यासाठी दोन वर्षांची मुदत दिली आहे. दोन हजार सतरा नंतरच्या नियुक्त्या. दोन हजार सतरापासून पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त झालेले शिक्षक TET धारक असल्याने त्यांना या निर्णयाचा थेट परिणाम होणार नाही. हा निर्णय विशेषतः एकोणतीस जुलै दोन हजार अकरा ते दोन हजार सतरा या काळात नियुक्त झालेल्या शिक्षकांसाठी महत्त्वाचा आहे, कारण त्यांना आता TET पास करावे लागणार आहे. होय, सुप्रीम कोर्टाच्या TET निर्णयाचा शिक्षक भरतीवर थेट परिणाम होणार आहे. या निर्णयामुळे शिक्षक होण्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण असणे अनिवार्य झाले आहे. निर्णयाचा शिक्षक भरतीवर होणारा परिणाम. TET अनिवार्य. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केले आहे की सेवेत कायम राहण्यासाठी किंवा बढतीसाठी TET पास करणे अनिवार्य आहे. त्यामुळे भविष्यातील कोणत्याही शिक्षक भरतीसाठी TET उत्तीर्ण असणे आवश्यक असेल. अपात्र शिक्षकांवर परिणाम. या निर्णयामुळे जे शिक्षक TET उत्तीर्ण नाहीत त्यांना नोकरी गमवावी लागू शकते किंवा सक्तीची निवृत्ती घ्यावी लागेल, ज्यामुळे रिक्त पदांची संख्या वाढू शकते. पात्र उमेदवारांना फायदा. जे उमेदवार आधीपासूनच TET पास आहेत त्यांना या निर्णयाचा फायदा होईल, कारण यामुळे त्यांच्यासाठी संधी वाढतील. मुदत. कोर्टाने TET पास होण्यासाठी दोन वर्षांची मुदत दिली आहे, जेणेकरून शिक्षकांना पात्रता मिळवण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल. पदोन्नती. ज्या शिक्षकांना पदोन्नती हवी आहे त्यांनाही TET परीक्षा उत्तीर्ण करावी लागेल. या निर्णयामुळे शिक्षण क्षेत्रातील गुणवत्ता वाढेल अशी अपेक्षा आहे, कारण.